नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आपण आहोत गरुड बंगल्यावरती. आपल्यासोबत आहेत आमदार उत्तमराव जानकर. आमदार साहेब, आमदार झाल्यानंतर पहिलीच दिवाळी, दिवाळी मेळावा, काय भावना आहे?
नाही, नक्कीच या <clears throat> Deepavali फराळाच्या निमित्तानं किंवा या महत्त्वपूर्ण एक वर्षामधील सण म्हणून सगळ्यांना भेटता यावं, चर्चा करता यावी, सगळ्यांचं एक एकत्रितपणानं या ठिकाणी ज्याही तालुक्यामध्ये आज माहोल तयार केला जातोय, अधिकाऱ्यामार्फत सरकारमार्फत पक्ष फोडाफोडी, कार्यकर्त्याच्या अडवणुका आणि त्या ठिकाणी त्या नेत्याला त्या पक्षामध्ये घेणं आणि चित्र अशा पद्धतीचं तयार करणं की बाबा आमच्याकडं इन्कमिंग चालू आहे, हे झालेलं आहे. पण हा तालुका काय असा कोणा बी <clears throat> म्हणजे काय म्हणतो त्याला, अशा धसमुसळ्याच्या मागे जाणारा तालुका नाही. हा तालुका फार विद्वान आहे, फार वैचारिक आहे, या तालुक्याला एक संस्कृती आहे. आणि असं सगळं असताना केवळ आणि केवळ पैशाच्या अडवणुकीच्या जोरावरती तुम्ही या तालुक्यातली स्वाभिमान गहाण ठेवू शकत नाही. या तालुक्यामधली जी जनता आहे ती लढणारी जनता आहे आणि नक्कीच तुम्हाला आमची लढाई या पंधरा दिवसामध्ये जिल्हाधिकारी असेल, वेगवेगळ्या टप्प्यावरती असेल, निवडणूक आयोग असेल, त्यावरती तुम्हाला नक्कीच दिसेल.
तुम्ही भाषणात सांगितलं की तालुक्यात बीडसारखं वातावरण निर्माण होऊ देणार नाही, बीडसारखी दहशत माजू देणार नाही. नेमकं काय प्रकार आहे, कोण दहशत माजवतंय, कसे कशा प्रकारची दहशत दिसते?
नाही, या तालुक्यामध्ये सगळ्या प्रकारची कामं अडवणं, निधी आलेले थांबवणं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या ज्या ग्रामपंचायतीला निधी आलेला आहे तो निधी सुद्धा अधिकाऱ्याच्या माध्यमातून अडवणूक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आमदारला हा पस्तीस कोटी रुपये निधी असतोच असतो, खासदारला त्याचे ठरलेले आहे. यापूर्वीच्या चाळीस पन्नास वर्षाचा ज्या बी पद्धतीनं जिल्हा परिषदचा स्वायत्त निधी असतो, आमदाराला स्वायत्त निधी असतो आणि तो तालुक्याच्या विकासाला आमदार म्हणून ते एक संविधानिक पद आहे. इथं मात्र माजी आमदार, माजी मुख्यमंत्री असला तरी तो सामान्यच असतो, त्याला असे कुठलेही विशेष अधिकार या राज्यामध्ये नाही. आणि असं असताना तालुक्यामध्ये बेकायदेशीरपणानं जे पैशाचं वाटप केलेलं आहे त्यातला एक रुपया सुद्धा वाटला जाणार नाही, त्याला कायदेशीर पायबंद घातला जाईल. जिल्हाधिकाऱ्याच्या सुद्धा जाणीवा करून देऊ, त्यांना या पद्धतीचं वागणं यामध्ये बदल घडवायला लावा आणि पंधरा दिवसामध्ये हे सगळे बदल झालेले तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आम्ही म्हणजे मी तरी किमान कोणतीही गोष्ट अशी बेकायदेशीरपणानं सोसणारा कार्यकर्ता नाही. माझ्यामध्ये जन्मजात संघर्ष आहे, तो चाळीस वर्षापूर्वी तोच होता, आजही तीच उमेद आहे. आणि कुणीही कितीही असला जागीरदार तर त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय मी राहणार नाही. मग तो सरकारी अधिकारी असो नाहीतर कुठला पालकमंत्री असो, त्याला कोणालाही सुट्टी दिली जाणार नाही.
याला
मस्ती करायची या जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या बाबतीमध्ये आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशा पद्धतीचं पक्षांतर काय आता समजा अजूनही आमदार काय वाटेवरती आहेत, जाणारे आहेत, पण एक सांगतो, नवीन कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या जागा भरून काढतील. कितीही जाऊ द्या, लोकसभेच्या वेळेला ही चित्र होतं, मोहोळमध्ये आमच्या बाजूला साधा ग्रामपंचायतीचा सरपंच नव्हता,
बरोबर.
सगळं जग त्या बाजूला होतं, तरी सुद्धा अडुसष्ट हजार इतक्या मताचं म्हणजे सामान्य जनतेला काय करावं मतदानामध्ये हे चांगलं कळतं. तीच अवस्था आमची मंगळवेढ्यामध्ये होती, तिथं सुद्धा आम्हाला अठ्ठेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळालं.
बरोबर.
या तालुक्यामध्ये आम्हाला तुतारी पिपाणी धरून एक्क्याऐंशी हजार मताचं लीड मिळालं. म्हणजे तुम्ही फक्त मशीन चालवली तर निवडून येत, आणि जर तुमच्या मागे जनता आहे, लोक आहेत, तर तुम्हाला ही पक्षांतरण गट्ट्याने घ्यायची काय करणार? पहिलीच कैद होऊन पडलेली दोन तीनशे आहेत. राजे महाराजे सातारा सा कोल्हापूरपासून ते इकडे विखे पाटलापर्यंत कितीतरी कैदेत पडलेले आहेत, ती सोडवायसाठी आमचा जन्म आहे. तुम्ही बंदुकीच्या धाकावर, सीबीआयच्या नळीवर, ईडीच्या गोळीवर कशावर कैद करून ठेवलेले लोक आहेत. म्हणून नेते गेले तर त्या ठिकाणी सगळे नवे. आता आम्ही पाच सहा आमदार नवीन आहे, अभिजित आबा आहे, बाबासाहेब आहे, मी आहे, राजू खरे आहे. हे नवीन लोक सगळी जागा भरून काढतील. हे ह्यांचं राजकारण हे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये हे जातील त्यांचा शेवट झालेला असेल. लोक नवीन नेतृत्व तयार करतील, नवीन तरुण पोरं येतील बाजारामध्ये, त्यांना कधी संधी मिळणार आहे? म्हणून हे सगळे ज्याही प्रकारच्या यांनी सर्वसामान्य माणसाच्या मुंडी मुरगाळून पिळवणूक करून शोषण तयार करून या माध्यमातून हे जे त्या त्या ठिकाणी बसलेले प्रस्थापित आहेत यांना सगळ्यांचा खराटा भाजपमध्ये फिरला पाहिजे. आणि तरुण गरीबातला गरीब मुलगा असू द्या, त्याला त्या ठिकाणी आपण आमदार बनवू, या जिल्ह्यातलं चित्र बदलवू. आणि यासाठीच उत्तमराव जानकराचा जन्म आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही ईव्हीएममध्ये केलेलं आहे ते जगाच्या समोर, म्हणजे त्या दिवशी तो परमाणु बॉम्ब असेल,
बरोबर.
तो बिहार निवडणुकीत फुटेल का त्याच्या अगोदर फुटेल, कधी फुटेल, पण तो फुटणार आहे.
त्याची प्रतीक्षा नक्कीच आहे सगळ्यांना.
याची प्रतीक्षा फार दिवस तुम्हालाही करावी लागणार नाही, कारण ह्याने काय केलेलं आहे. आम आम्ही समजा इंजिनियर नसलो तरी सुद्धा ती जी घाव आहे तो आमच्या हृदयाला लागला आणि त्या हृदयामधून, त्या अंतःकरणामधून त्या इंजिनियरचा जन्म झालेला आहे. पदवी नसेल, शास्त्रज्ञ काय सगळी पदवीनं न्यूटन हा झाडाखाली झोपला होता, त्याच्या डोक्यात आंबा पडल्यानंतर तो शास्त्रज्ञ झाला. म्हणून शास्त्रज्ञ होण्यासाठी कुठल्या पदवीची गरज नाही. ईव्हीएमचा शोध घेण्यासाठी मी शास्त्रज्ञच असलो पाहिजे, I T इंजिनियरच असलो पाहिजे, सॉफ्टवेअर इंजिनियरच असलो पाहिजे याची गरज नाही. ती जी तुम्ही घाव ह्या महाराष्ट्रावरती केलेला आहे तो नक्कीच बाजारामध्ये येणार आहे आणि तुमची जी मस्ती चालू आहे या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, ती सगळी उतरवणार आहे. बिहारच्या निवडणुकीनंतर देशामध्ये सत्तांतर झालेलं तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर वेगाने सगळ्या देशभर देशभरामध्ये स्वातंत्र्याची लहर येईल. जे पंच्याहत्तर वर्षापूर्वी लोकांनी, त्यावेळी मी नव्हतो, मी येण्या अगोदरच इंग्रज पळून गेले, मी असतो त्या काळात तर मग बघितलं असतं, पण हे इंग्रजच आहेत, यांना पळवून घालवल्याशिवाय मी राहणार नाही. आणि म्हणून ती लहर पंच्याहत्तर वर्षानंतर पुन्हा या महाराष्ट्राला, जिल्ह्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आमदार साहेब, तालुक्यात तालुक्यावर येऊया आपण. तालुक्यातल्या दहशतीचा विषय मगाशी चालला होता. मागच्या दोन तीन दिवसापूर्वी एक सोशल मीडियावर क्लिप फिरली, ज्या पी आय विरोधात तुम्ही विधानसभेत आवाज उठवला त्यांनी गोमाता सोडवण्यासाठी एक लाखाची खंडणी घेतल्या, लाच घेतल्याचा आरोप होतोय आणि त्याच्यामध्ये माझ्या आमदाराचं नाव ओवलं जाते. हा काय प्रकार आहे नेमकं? तुमच्या गावच्या पी आय जर तुम तुम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवून पण त्याच्या विरोधात कारवाई होत नसेल तर पुढं काय?
नाही, मी सांगितलं ना, राज्याच्या हे काही एवढ्या तालुक्यापुरतं मर्यादित नाही. जर एखादा गांजाचा टेम्पो अडवला तर मुख्यमंत्र्याचा फोन येतो आणि ज्यानं पाठलाग करून तो गांजाचा ट्रक पकडला आहे त्याला सस्पेंड केलं जातं आणि पुन्हा ते पोलीस माझ्या आमदाराच्या पाया पडल्यानंतर त्या प्रत्येक पोलिसाला पाच पाच लाख रुपये खंडणी मागितली जाते. या तालुक्यामध्ये कधीही नव्हतं. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला विचारा, निंबाळकर तहसीलदारापासून कुणालाही विचारा, जो त्याचा इन्कम नाही वीस वीस लाख रुपये हप्ता, कुठलं बांधकाम खातं सोडलं नाही, सगळ्यामध्ये ह्या सवयी लागल्या आणि सगळ्या अधिकाऱ्याकडून हप्ते घ्यायचे, सगळ्या गुंड मवाल्याकडून, दारवाला, वाळूवाला, मटकेवाला यांच्याकडून हप्ते घ्यायचे. अकलूजमधून आता विमानाने ट्रिपा काढल्या जातात. काय उत्पन्न आहे हो?
मी चाळीस वर्षामध्ये एवढ्या हा काळात या राजकारणात आहे, व्यवसायामध्ये सुद्धा आहे, तीन तीनशे लोकांना कुठनं आला पैसा आणि त्याचं अभिनंदन मुख्यमंत्री करतोय. एक गांजा विकणाराचा आणि दिवसा कोण आहे त्यांचे कार्यकर्ते, कोण आहे यांच्याकडे? चांगला सभ्य माणूस एखाद्या गावचा ग्रामपंचायतीचा सरपंच निवडून आलाय, फक्त त्याची अडवणूक करायची त्या कचरेवाडी सारख्याची, त्याचं टेंडर बंद पाडायचं आणि लाचार करून तो आपल्या ह्याच्यामध्ये घ्यायचा. या सगळ्या पद्धती बंद केल्या जातील. आम्ही सुद्धा हत्यार काय म्यान करून बसलो नाही. उत्तमराव जानकरच्या अंगामध्ये तीच ऊर्जा आहे, तीच शक्ती आहे. आणि हे नुसतं जिल्ह्याचं तालुक्याचं नाही, राज्य उलटवून टाकायची शक्ती आहे. मी काय दोनशे अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी आमदारासारखा असा लोळा पांगळा आमदार नाही. माझ्या पायामध्ये सामर्थ्य आहे, इच्छाशक्तीचं बळ आहे आणि कुणाच्याही नरड्यावरती छातीवरती पाय वरवून मी उभा राहू शकतो, ही माझ्यामध्ये ती धमक आहे.
आपण दिलेला अल्टिमेटम नीरा देवघरच्या टेंडरविषयी पन्नास दिवसाचं संपत आले, पुढचं काय नियोजन असणार आहे?
नाही, आता नक्कीच मी त्यांना पुढच्या आठवड्यामध्ये गेल्यानंतर विचारणार आहे काय केलंय, त्या <clears throat> पाटबंधारे मंत्र्याची किंवा जलसंपदा मंत्र्याची भेट घेणार आहे आणि करणार आहे का नाही एक अंतिम विचारणार आहे. त्यानंतर नक्कीच आम्ही मुंबईवरती चालून जाऊ. त्या ठिकाणी जे करावं लागेल आम्हाला लक्ष वेधण्यासाठी तिथे त्या ठिकाणी केलं जाईल. कशाची पर्वा केली जाणार नाही. सरकारची इज्जत आणि सरकार लोकांसाठी आहे का नाही, लोकांना पंचा पंच्याहत्तर वर्ष पन्नास पन्नास वर्ष पाणी देऊ शकताय का नाही, आणि मग खुर्च्यावर बसून तुम्ही करणार आहे का? का खुर्च्या उभवत आहे? त्या खुर्च्या रिकाम्या करा, आमच्याकडे द्या, आम्ही पाणी देतो. तुम्ही आल्यानंतर ह्या बारा वर्षात पंधरा वर्षात कुठलं नवीन धरण बांधलंय? एकशे सत्याऐंशी धरणं राज्यामध्ये आहेत. एक धरण बांधलेलं तुम्ही नाव सांगा, एक धरण सुरू केलेलं त्याचं नाव सांगा. गोशी खुर्द सारखं धरण ज्याची सुरुवात तीस वर्षापूर्वी झाली, आजही तुम्हाला पूर्ण होत नाही. नीरा देवधरचं चाळीस वर्षापूर्वी तुम्ही मान्यता दिली, आजही त्याला फटासाधा काढता येत नाही. आणि मग कशासाठी बसलाय तिथं? आणि तुम्हाला जर ती चालवण्याची तुमची म्हणजे योग्यता नसेल तर तुम्हाला दुसरं काम देतो. दुसरी खूप काम आहेत आमच्याकडं.
आजचा दिवाळी फराळ मेळावा आगामी विधानसभा निवडणुकीची पहिली पायरी म्हणायचं?
नाही, विधानसभेची निवडणूक कधी लागणार आहे का महाराष्ट्रामध्ये मध्यवर्ती निवडणुका होणार आहेत ते बिहार निवडणुकीनंतर ठरेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही नक्कीच आम्ही ताकदीनं लढू. ज्याही पद्धतीनं आज मला जे वातावरण दिसलं, लोकांमध्ये ज्याही ताकदीनं लोक आजही उभा आहेत, समजा उद्या काय उपाशीपोटी सुद्धा लढाई करण्याची त्यांच्यामधली जी जिद्द दिसली, त्यांच्या स्वाभिमानामधला जो अंकुर आहे तो आजही मला दिसला. म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती तर कधी आम्ही जिंकू, पण त्याही पलीकडे जाऊन ही जी प्रवृत्ती आहे तालुक्यामधली ही ठिचून काढल्याशिवाय हा उत्तमराव जानकर शांत बसणार नाही. मग कुणीही त्याच्या पाठीमागं सगळं राज्य उभा राहू द्या एका बाजूला, पालकमंत्री असेल मुख्यमंत्र्यांनी राहू द्या, मी यामध्ये बदल घडवल्याशिवाय सोडणार नाही.
आपण मगाशी तुमच्या भाषणात म्हटल्याप्रमाणे की मोहिते पाटील आणि आपण एक एक हजार गाड्यांचा असा ताफा घेऊन कलेक्टर ऑफिसला घेराव घालणार, हे
नाही, घेराव करणार नाही, त्याला जाब विचारणार आणि त्याचा सोक्षमोक्ष लावणार, नुसता घेराव घालण्यासाठी जात नाही. याचा जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा कोणत्या नियमाने त्यानं पैसे दिले, कुठले अधिकार आहेत? जिल्हाधिकारी म्हणजे काय कुणाच्या पगारावर चालत नाही, सामान्य जनतेच्या पगारावर सरकारचा नोकर आहे. त्यांनी त्या ठिकाणी जे कायद्यानं आहे, जे नियम आहे, त्या नियमाने कायद्यानंच त्यांना वाटप करावं लागेल. अशा पद्धतीची मस्ती किंवा बेकायदेशीरपणा त्या कलेक्टरलाही अंगलट येईल. आणि आम्हाला सगळं माहिती आहे, कोर्ट माहिती आहे, कायदा माहिती आहे, न्याय कुठं मागायचा माहिती आहे आणि कुठं दाबल्यानंतर कुठं तोंड उघडतं, नाक उघडतं हे पण माहिती आहे. त्यामुळे कुणी या पद्धतीनं अशा पद्धतीनं वागू शकत नाही. आम्ही त्या सोक्षमोक्ष लावू.
जाता जाता दिवाळीनिमित्त काय संदेश द्याल? एकीकडे काळी दिवाळी तुम्ही साजरी केली परवा, तालुक्यातलं जिल्ह्यातलं वातावरण पूर पूरग्रस्तामुळे वेगळं आहे, काय सांगता?
सरकारला फक्त पक्षप्रवेश एवढाच एक सरकारचा कार्यक्रम आहे. तुमच्याकडं पक्षप्रवेश का, तुमच्या दोनशे सदोतीस मध्ये तुमचे सदोतीस तरी आमदार आहेत का हे पहिल्यांदा तपासा. तुमचा जनाधार वाढला नाही ते का तपासा. तुमच्या राज्य चालवलेलं आज कुठल्या वर्गाला समाधान आहे हे हे तपासा. आणि सरकार नेमकं लोकांच्या हिताची कामं करतंय का नगर, सोलापूर वेगवेगळ्या ठिकाणी हे आमदाराचं किंवा मंत्र्यांचं हे कशासाठी ना राणेपासून ह्याच्यापर्यंत नेमकं हे काय चाललंय?
यामधून काय लोकांनी संदेश घ्यायचा आहे आणि का तुमचा जनाधार तयार होत नाही? तुम्ही कुठल्याही वर्गाला न्याय देऊ शकत नाही, ना दलिताला, ना मुस्लिमांना, ना मराठांना, ना ओबीसीना, कुणालाही आरक्षण दिलं नाही. ना धनगराला दिलंय, ना वंजाऱ्याला दिलंय, ना बंजाऱ्याला दिलंय, ना कैकाड्या, कुठल्या वर्गाला दिलेलं आहे? फक्त महामंडळ स्थापन केलेल्याची घोषणा केलेली आहे. कुणाला एक रुपया निधी नाही, कुणालाही त्याचा अध्यक्ष नाही, काही सरकार करत नाही. सरकारची ती भावना त्या ठिकाणी दिसत नाही, कर्जमाफी करत नाही. आणि मग हे सरकार बंद पडलेलं सरकार आहे आणि या पलीकडे या सरकारचा विषय आणि हे सरकार म्हणून लोक यांना मतं टाकत नाहीत. म्हणून या ठिकाणी नवी सगळी जरी हे कैदेत पडलेले दोनशे सदोतीस आमदार असतील तरी त्यांना सोडवण्यासाठी झटणार आणि नवी नेतृत्व तयार करणार. पक्षांतर करून पक्ष कधीही कुणाचा वाढत नसतो. नेता हा जमिनीमधून यावा लागतो. जसा उत्तमराव जानकर जमिनीमधून आलाय, तो जमिनीमधून यावा लागतो. तो संघर्षातून लोकांच्या मनामनामध्ये असावा लागतो. त्याच्यामध्ये ध्येय लोकांसाठी काम करण्याची हे असावी लागते. म्हणून तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो की अतिशय <clears throat> तालुका संकटामध्ये आहे, सगळ्या पिकांचं बेचिराग झालेले आहेत, पण आपण उभा राहूया. तुमच्यासाठी हा उत्तमराव जानकर रात्रंदिवस जे जे सभागृह <clears throat> सभागृहामध्ये करावं लागेल, या सरकारला जिथं जिथं बेजार करता येईल त्याच्या छातीवर पाय देऊन उभा राहील, पण तुम्हाला संकटामध्ये एकटा सोडणार नाही. तुमच्याबरोबर नक्की <clears throat> म्हणजे आता ला हात देऊन त्याला वरती काढण्याचा प्रयत्न करू. या दीपावळ दीपावलीच्या निमित्तानं तुम्ही सगळे पत्रकारासह आला, तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
माझे सहकारी अमित गदादेसह सागर खरात, MAHARSHI Digital News, Velapur.